शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी सागर मोरे स्वागत करतो तुमचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे संवाद बळीराजाचा. मित्रांनो, आजचा बारामतीचा बाजारभाव जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर आपल्या इतरही शेतकरी बांधवांना शेअर करा. तर चला व्हिडिओला सुरुवात करू. मित्रांनो, या ठिकाणी कोथिंबीरची आवक आपल्याला पाहायला मिळते. हे बघू शकता कोथिंबीर की या क्वालिटीमध्ये कोथिंबीर आज आपल्याला 8 ते 10 रुपयांना पेंडी याप्रमाणे पाहायला मिळते. हे बघू शकता या क्वालिटीमध्ये पेंडी 8 ते 10 रुपयांना पेंडी याप्रमाणे आपल्याला कोथिंबीर पाहायला मिळते. त्याचबरोबर मित्रांनो पालक बघू शकता, पालक हा 10 ते 15 रुपयांना पेंडी याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. बघू शकता या क्वालिटीमध्ये पालक हा 10 ते 15 रुपयांना पेंडी याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर मित्रांनो या क्वालिटीमध्ये शापू बघू शकता, शापू ही 10 ते 15 रुपये पेंडी याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. हे बघू शकता 10 ते 15 रुपयांना पेंडी याप्रमाणे आपल्याला शापू या ठिकाणी पाहायला मिळते. हे बघू शकता मित्रांनो, या ठिकाणी लिंबू बघू शकता, लिंबू हे 15 ते 20 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. हे बघू शकता या ठिकाणी, हे बघू शकता लिंबाची आवक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. लिंबू हे 15 ते 20 रुपयांना किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर नवीन बटाट्याची आवक सुद्धा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. हे बघू शकता नवीन बटाटा हा 12 रुपयांपासून किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. 12 ते 15 रुपये किलो नवीन बटाटा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. हे बघू शकता. त्याचबरोबर राजमा बघू शकता, राजमा हा 35 ते 40 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. हे बघू शकता. त्याचबरोबर मित्रांनो या क्वालिटीमध्ये लिंबू हे आपल्याला 10 रुपये किलोपासून सुद्धा पाहायला मिळतं. हे बघू शकता. त्याचबरोबर मित्रांनो या क्वालिटीमध्ये वाटाणा बघू शकता, वाटाणा हा 130 ते 150 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. त्याचबरोबर मित्रांनो पिकाडोर मिरची बघू शकता, पिकाडोर मिरची ही 35 ते 40 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. हे बघू शकता अशा क्वालिटीमध्ये पिकाडोर मिरची ही 35 ते 40 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते.
त्याचबरोबर मित्रांनो, भोपळा बघू शकता. भोपळा हा 200 रुपयांना बॅग याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. हे बघू शकता, 10 किलोची बॅग या ठिकाणी 200 रुपयांना बॅग याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर मित्रांनो, शिमला मिरची बघू शकता. शिमला मिरची ही 45 ते 50 रुपये किलो. या क्वालिटीमध्ये शिमला मिरची आपल्याला 45 ते 50 रुपये किलो याप्रमाणे पाहायला मिळते. हे बघू शकता. मित्रांनो, पुणेरी गवार बघू शकता. पुणेरी गवार ही 90 ते 100 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. हे बघू शकता, या क्वालिटीमध्ये पुणेरी गवार 90 ते 100 रुपये किलो याप्रमाणे. त्याचबरोबर मित्रांनो, हिरवी मिरची बघू शकता. हिरवी मिरची ही 40 ते 50 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर मित्रांनो, दोडका बघू शकता. दोडका हा 25 ते 30 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. हे बघू शकता.
30 रुपये, 30 रुपये दोडका, एवढा 50.
त्याचबरोबर घेवडा बघू शकता. घेवडा कसा? या क्वालिटीमध्ये घेवडा बघू शकता. घेवडा हा 50 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. घेवडा बघू शकता, 50 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय घेवडा.
चला, 30 रुपये वागा लागेल, 30 रुपये लागेल मागा.
मित्रांनो, या क्वालिटीमध्ये बीन्स बघू शकता. बीन्स हा 30 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. 30 रुपये किलो याप्रमाणे हे बघू शकता. मित्रांनो, या ठिकाणी पपई बघू शकता. पपई हे 15 ते 20 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. हे बघू शकता. त्याचबरोबर मित्रांनो, गोसावळा बघू शकता. गोसावळा हा 20 ते 25 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. मित्रांनो, वांग्याचे दर उतरलेले आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. वांग हे 50 म्हणजे वरून 50 रुपयांवरून 40 रुपयांवरती आलेलं आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतं. हे बघू शकता, या क्वालिटीमध्ये वांग हे 40 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतंय. मित्रांनो, काकडी बघू शकता. काकडी या ठिकाणी 15 ते 20 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. हे बघू शकता. मित्रांनो, फ्लावर बॅग बघू शकता. फ्लावर बॅग ही 300 ते 350 रुपयांना बॅग याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. 15 किलोपर्यंत वजन या ठिकाणी आपल्याला फ्लावर बॅगचं पाहायला मिळतं. हे बघू शकता, 300 ते 350 रुपयांना बॅग याप्रमाणे. त्याचबरोबर मित्रांनो, या क्वालिटीमध्ये टोमॅटो बघू शकता. टोमॅटो हे 150 रुपयांना कॅरेट याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर हलका मालसुद्धा 100 रुपयांपासून कॅरेट याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतो.
टमाटा 150, टमाटा 150, टमाटा 150.
हे बघू शकता, अशा वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये टोमॅटो आपल्याला पाहायला मिळतोय. मित्रांनो, या क्वालिटीमध्ये टोमॅटो बघू शकता. हा टोमॅटो 100 रुपयांपासून कॅरेट आपल्याला पाहायला मिळतोय. हे बघू शकता, 100 रुपयांना कॅरेट. त्याचबरोबर हे असं 150 रुपयांपासून ते चांगला माल हा आपल्याला या ठिकाणी 300 रुपयांपर्यंत सुद्धा कॅरेट आपल्याला पाहायला मिळते. अशा टॉप क्वालिटीचा माल असेल तर 300 रुपयांपर्यंत सुद्धा कॅरेट याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. हे बघू शकता. त्याचबरोबर मित्रांनो, या क्वालिटीमध्ये भेंडी बघू शकता. भेंडी ही आपल्याला या ठिकाणी 20 रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे पाहायला मिळते. हे बघू शकता, या क्वालिटीमध्ये भेंडी ही 20 रुपयांपर्यंत किलो. त्याचबरोबर हलका माल हा 15 रुपयांपासून सुद्धा किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. त्याचबरोबर मित्रांनो, कांदापात बघू शकता. या क्वालिटीमध्ये कांदापात ही 8 ते 10 रुपये पेंडी याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. मित्रांनो, आलं बघू शकता. आलं या ठिकाणी 30 पासून ते 60 रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतंय. अशा वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये आलं बघू शकता या ठिकाणी. मित्रांनो, या बारामतीच्या मार्केटमध्ये आपल्याला उमरान बोरे सुद्धा म्हणजे उमरान बोरांची आवक झालेली या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. हे बघू शकता तुम्ही. या बोरांची किंमत ही 25 ते 30 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. हे बघू शकता, अशा क्वालिटीमध्ये ही बोरं आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. त्याचबरोबर मित्रांनो, रेड ॲपल या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. रेड ॲपल ही बोरं 40 ते 50 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतात. हे बघू शकता तुम्ही, रेड ॲपल. मित्रांनो, गाजर बघू शकता. गाजर या ठिकाणी 25 ते 30 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. हे बघू शकता, या क्वालिटीमध्ये गाजर, गावरान गाजर हे 25 ते 30 रुपये किलो याप्रमाणे. मित्रांनो, चवळी बघू शकता. चवळी ही 35 ते 40 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. हे बघू शकता, या क्वालिटीमध्ये चवळी 35 ते 40 रुपये किलो याप्रमाणे. मित्रांनो, या क्वालिटीमध्ये स्वीटकॉर्न मका बघू शकता. स्वीटकॉर्न मका ही आपल्याला 10 ते 15 रुपये किलो याप्रमाणे पाहायला मिळते. अशा क्वालिटीमध्ये स्वीटकॉर्न मका ही आपल्याला 10 ते 15 रुपये किलो याप्रमाणे पाहायला मिळते. हे बघू शकता. मित्रांनो, या क्वालिटीमध्ये कारलं बघू शकता. हे 20 ते 25 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगला माल हा 30 रुपयांपर्यंत सुद्धा किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. या क्वालिटीमध्ये 20 ते 25 रुपयांना कारलं किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. मित्रांनो, या क्वालिटीमध्ये शेवगा शेंग बघू शकता. शेवगा शेंग ही आपल्याला 70 ते 80 रुपये किलो याप्रमाणे पाहायला मिळते. अशा क्वालिटीमध्ये शेवगा शेंग ही 70 ते 80 रुपयांना किलो याप्रमाणे. मित्रांनो, या क्वालिटीत बटाटा बघू शकता. या क्वालिटीमध्ये बटाटा हा 18 रुपयांना किलो, 18 ते 20 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. हे बघू शकता. त्याचबरोबर मित्रांनो, या क्वालिटीमध्ये कारलं बघू शकता. कारलं हे 40 रुपये किलोपर्यंत आपल्याला पाहायला मिळतंय. 20 पासून ते 40 रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला कारलं पाहायला मिळतं. हे बघू शकता. मित्रांनो, आंबट चुका ही भाजी बघू शकता तुम्ही. ही भाजी 20 ते 25 रुपयांना पेंडी याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. हे बघू शकता.
या भाजीची आवक कमी असल्यामुळे ही भाजी 20 ते 25 रुपयांना पेंडी याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर तांदूळचा बघू शकता. तांदूळचा ही भाजी आपल्याला या ठिकाणी 10 पासून ते 20 रुपयांपर्यंत पेंडी याप्रमाणे पाहायला मिळते. त्याचबरोबर कढीपत्ता बघू शकता. कढीपत्ता हा 5 पासून ते 10 रुपयांपर्यंत पेंडी याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर मित्रांनो, पुदिना बघू शकता. पुदिना हा 5 रुपयांपासून ते 7 रुपयांपर्यंत पेंडी याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. हे बघू शकता. मित्रांनो, ड्रॅगन फ्रूट बघू शकता. ड्रॅगन फ्रूट हे 30 पासून ते 70 रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. हे बघू शकता, या क्वालिटीमध्ये माल हा 70 रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतो. मित्रांनो, या ठिकाणी सीताफळ बघू शकता. सीताफळ हे 100 ते 200 रुपयांना कॅरेट याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतं. हे बघू शकता. त्याचबरोबर या क्वालिटीमध्ये माल हा 700 रुपयांना कॅरेट याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतो. हे बघू शकता, गोल्डन सीताफळ, गोल्डन सीताफळ, सॉरी, हे गावरान सीताफळ आपल्याला पाहायला मिळते. हे 700 रुपयांना कॅरेट याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. मित्रांनो, वांग बघू शकता. वांग या ठिकाणी 40 ते 50 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. चांगला माल हा 40 ते 50 रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतो. हे बघू शकता. त्याचबरोबर हलका माल हा 20 रुपयांपासून सुद्धा किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतो. हे बघू शकता, अशा क्वालिटीमध्ये वांग हे 20 पासून सुद्धा किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतो. मित्रांनो, कोबी बॅग बघू शकता. कोबी बॅग ही 150 ते 200 रुपयांना बॅग याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर या ठिकाणी आपल्याला झेंडूच्या फुलांची आवक झालेली या ठिकाणी पाहायला मिळते. हे बघू शकता. तर मित्रांनो, हा होता बारामतीचा बाजार. पुन्हा भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनेलवरील इतरही व्हिडिओ पाहत राहा. धन्यवाद.